आता सरलेला आहे, आता पाऊस पडेल. आता शेवटचे काही चार पाच आंबे राहिले होते ते काढून घ्यावे. यावर्षी काही इतके आंबे म्हणजे भरपूर लागले होते, पण पावसामुळे सर्व खराबच झालेत. आता हे शेवटचे आहेत तर थोडेफार आंबे, ते काढण्यासाठी आमच्या पप्पाची बघा धडपड आणि नातवंडही कशी पप्पाची मदत करत होते, आजोबा कुठे पडतील म्हणून. आणि बरोबर आहे ना, इतकं उंच स्टूलवर ते थांबलेले होते. हे पाहून आम्ही दोघंही खाली गेलो, म्हटलं त्यांना विजा नको कुठली व्हायला, तरी ते काही ऐकत नव्हते. यांनी त्यांना बळच खाली काढलं आणि मग हे चढले वरती आंब आंबे काढण्यासाठी. थोडेसेच आंबे होते, जास्त नव्हता, पण हा एक जो खूप उंच गेलेला होता फांटा, त्याची त्या त्याला एक छान कैरी लागली होती आंबा. तो मोठा झालेला आहे आता भरपूर, म्हणून आता तो पाड पडेल, पडलेला दिसतोय. बघू आता काय होते, पिकतो की नाही. मुलांनाही म्हणजे उत्साह होता, तेही मदत करत होते. काका खेचा काकाला काकाला ते मदत करत होते की असं करा, पण ते काही येत नव्हतं, कारण खूप उंच आहे तो आणि त्याला आकुटाही नव्हता आमच्या इकडे आंबे काढण्यासाठी असतो तो. आता बघू पुढच्या वर्षी बनवून घेतील. हे असं लाकडानेही प्रयत्न केले पण तो काही निघाला नाही. शेवटी त्याची फांदी म्हणजे जाड पण होती ती एकदम ओढण्यासाठी, त्यांनी कसं बसं ओढून काढलाच तो आंबा. आणि हे असं आमचं चिकूचं झाड थोडंसं कट केलेलं आहे. बघू आता पुढच्या वर्षी छान, यावर्षी लागले होते एक दोन चिकू त्याचे. हे अशी आमची मस्त सुंदर कॉलनी आहे. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत, कडुलिंब, फुलाचे खूप प्रकार आहेत, जास्वंदाचे तरी तीन चार प्रकार आहेत, पांढरी जास्वंद, गुलाबी आणि लाल कलरची, परत गुच्छ जास्वंद, असे आमच्या कॉलनीमध्ये भरपूर झाडं आहेत फुलांचे, तेही मी परत दाखवेन. हे असं आमचं हायवेवरील म्हणजे हे आहे. आता आम्ही इकडे जे राहतो ना ते तिकडं रस्ता हायवे खूप जवळ आहे आम्हाला, म्हणून खूप सांभाळून राहावं लागतं मुलांना. तिकडं मुलं बाहेर निघाले की आमचं लक्षच असतं. आणि हे आमच्या शेजारचं घर आहे, तिथंही खूप छान छान झाडं आहेत. हे बघा आंब्याची, हे आता सीताफळाचं झाड आहे. त्यांच्या इकडे भरपूर रामफळ आणि सीताफळ, आंबे, नारळाचे झाड, कढीपत्त्या, म्हणजे सर्वच जण इकडं घरात सर्वच झाडे लावतात. खूप छान वाटतं असं, म्हणजे घरात सर्व काही भेटतं मुलांना. गावाकडेही राहून शेतातली मजा घेता येते. असं मस्त फ्रेश फ्रेश जा सीताफळ त्यांनी घेतलेलं होतं. आता हे थोडंसंच पिकलं होतं, पण मुलांना ते ठेवायचं काही धीर झाला नाही. त्यांना कधी एकदा खावंसं वाटलं, त्यांनी पटकन खाऊन घेतलं, जाऊ दे म्हटलं परत. हे असं त्यांचं ते फुलाचं झाड आहे, खूप सुंदर फूल आहे ते.
त्याचं नाव काय आहे माझ्या लक्षात येत नाही, माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. परत मग संध्याकाळी सात साडे साडेसहा वाजता आम्ही वरती आलो. ग गावातील एका एका एक गावातील हे जे कणसं होते ना, कुणीतरी दिलं होतं, ते कवळे कवळे होते थोडे, ते भाजून मी असे मुलांना दिले. बघा त्यांची कशी मस्ती चालू आहे. आता खातील थोडा वेळ ते मग. आणि मला एक काम होतं, म्हणजे आईला आता मेहंदी लावायची होती. त्यांना एका पाहुण्यातल्या लग्नाला उद्या जायचं होतं म्हणून त्यांची तयारी चालू होती. मग मी मेहंदी लावायला घेतले, तोच लगेच आमच्या लाडक्या ज्ञानूबाईंनी म्हटलं की नाही काकू मी लावते ना, थांबा. बरं बाई म्हटलं, तू लाव मेहंदी. मग ती मेहंदी घेतली लावायला तिने. तर बघा कशी म्हणते काकू केसच गुंडाळते त्याच्यामध्ये व्यवस्थित, तिला हातही लावावंसं वाटत नव्हतं. पण मुलांना मुलांचं असतं ना की मोठे काहीतरी काम करतात आणि ते कधी मध्ये मध्ये करत नाहीत असं होणारच नाही. म्हटलं जाऊ दे, तुमची इच्छा पूर्ण होऊ दे, तुम्ही आजीची मदत करा, आजीलाही तेवढंच बरं वाटेल. मग मी त्यांना मेहंदी लावून परत आम्ही बाहेर निघालो. थोडंसं वातावरणही थंड होतं, मुलांना थोडं डेली यूजचे कपडेही घ्यायचे होते. म्हटलं जरा फिरून पण यावं, छान वाटतं. मी आणि ताई आम्ही दोघी निघालो होतो. हे आमच्या शाळेचं मोठं असं असं ग्राउंड आहे, एकदम हायवेला टच असं ते कॉलेज आहे, खूप छान आहे. असं इथं परिसरही छान आहे. आज म्हणजे तिथं खेळायलाही गावातले सर्वजण विद्यार्थी, मुलं, छोटे सर्व मोठे सर्वजण नेहमीच असतात तिथं. वर्दळीचं कॉलेज आहे खूप आणि ग्राउंडही मोठा असल्या कारणाने सर्वजण सकाळी सकाळी तर योगा व्यायाम करण्यासाठी भरपूर इथं गर्दी असते. यावेळेसही तिकडे डोंगर आहे, तिकडे जातात, थोडंसं तिथंही मोकळी जागा आहे. आम्ही गावाच्या बाहेर असल्या कारणाने आम्हाला थोडंसं काही जरी घ्यायचं असेल तर मेन गावामध्येच जावं लागतं आणि इथून थोडंसं एक दहा ते वीस मिनिट मिनटाचा रस्ता आहे तो, म्हणजे चालत आम्ही गेलो. आता मस्त वाटत होतं तो, तेवढंच आमची शतपावली झाली. इथं हे दुकान होतं कपड्याचं, त्या दुकानामध्ये आम्ही गेलो. डेली यूजचे छान भेटतात इथं कपडे मुलांना, मुलींसाठी, छोट्या मुलांसाठी. आणि इथं साड्या पण असतात छान, पण आम्हाला साड्या काही घ्यायचे नव्हते. पण आपलं मन कसं असतं, साड्या बघितलं म्हणजे साड्या दिसलं की एक दोन तरी आपण उकलून खोलून पाहतोच पाहतो. हे पाहून आता आम्ही मुलींसाठी कपडे त्या दुसऱ्या दुकानामध्ये होते म्हणून तिकडं गेलो. आमच्या ज्ञानूबाईला घ्यायचे होते कपडे म्हणून तिकडं त्यांचं माग तेही दुकान ह्यांचंच होतं, पण थोडंसं पाठीमागे होतं. हे गावातलं असं वातावरण असतं, गल्ली गल्ली बोळं बोळं मस्त, म्हणजे खूप दिवसांनी फिरल्यानंतर छान वाटतं. आम्ही गेलो आता तिथे हे मटक्याचं दुकान दिसलं मला, तेही आम्ही पाहिलं. हे असं त्यांचं मोठं छान दुकान बांधलेलं आहे त्यांनी. इथं मुलींचे कपडे भेटतात म्हणून इथं आलो. बघूया तिथून मग आम्ही आवडेल तिला जे पसंत होते ते कपडे घेऊन परत निघालो. हे असे गावातील गल्ल्या बघून मस्त वाटलं. म्हणजे आपण शहरात राहतो, आपल्याला फक्त बिल्डिंग बिल्डिंगच दिसत असतात आणि हेच असतं. हे असं पाहिलं की बरं वाटतं, थोडंसं प्रशस्त आणि वेगळंच छान वाटतं, म्हणून तेही मी व्हिडिओमध्ये घेतलं. आम्ही परत निघालो, मुलांना गाडीवर पाठवून दिलं आणि आम्ही दोघीजण असं चालत आलो, कारण रात्री खूप गर्दी असते हायवेला. वाहनं खूप खूप म्हणजे खूप गर्दी असते, खूप सांभाळून यावं जावं लागतं. सहसा आम्ही इतक्या रात्री बाहेर निघतच नाही. घरी आलो होतो, उपवास असल्यामुळे सर्व सर्व काही लवकर आटोपलं होतं. मुलांची अशी मस्ती चालू होती. त्या हे सर्वजण एकत्र भेंड्या खेळत होते. म्हणे गावावरून म्हणजे पहिला अक्षर सांगायचं आणि त्यावरून गावाचे नाव सांगायचं, असं त्यांचं चालू होतं. मस्त किती वेळ तरी ते खेळत होते. आम्ही बसलो होतो, आम्ही आम्ही त्यांची मदत करत होतो. आम्हालाही जुने दिवस आठवले. असा आजचा दिवस असा मस्त छान गेला आमचा. गावाकडचे दिवस हा कधी उगवतात आणि कधी संपतात हे समजतच नाही. त्या सर्व आठवणी साठवून घेऊन जायचं असतं. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.